तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आज तयार केला ganapati bappaसनी दुर्वांचा हार. तर विषय कसा आहे, तर आपल्या शिवारे गावात पारंपरिक पद्धतीने नाटिका सादर केल्या जाते आणि तिची रिहर्सल आपल्या मंडळाची होती. तर मित्रांनो, शिवारे गावात आजपासून सजीव देखावे म्हणजेच नाटिका चालू होणार आहेत, तर यावे. मग काय जरा सकाळी उठायला लेटच झाला. मग उठल्यावर पहिलं दूध घालाय गावात यायला लागलो. बघा, हे आपल्या शिवारे गावाला रोड जातो या. आणि मित्रांनो, आपली नाटिका बघा यायलाच लागते काय. मग काय डेअरीला आपलं थोडंसं दूध आहे ते घातलं. नंतर मम्मी आपल्या ganapati bappaंनी दुर्वा काढत होती, तर आपली ती शेळी आणि घरात आली बघा. नंतर आपल्याला करायचा होता कुट्टा. मग निघालो बघा कुट्टा करा. एवढा सगळ्या वैरणीचा कुट्टा मारायचा. मग काय कामाला भ्यायचं नाही, आपण शेतकऱ्याची पोरा म्हणल्यावर सगळं काम करायला लागते. मग कुट्टा मारला बघा, कान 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 सुट्टीच दिली नाही. कुट्टा मारून झाला. नंतर मग आपल्याला कुट्टा मारल्या मला उद्याच्या वैरणीची तयारी करायला लागते. बाबा इकडे वैरण कापायला आलेले, मग आपले गवताचं रान आहे बघा. इथं बाबांनी सगळी वैरण कापून ठेवलेली. मग आता वैरणीचं कवळ असं उचलायचं आणि घेऊन जायचं बघा. आता निघाले गोट्याची सगळी वैरण नेऊन ठेवायची. आणि घरी आलो तर मम्मीनं आपल्याला दुर्वाचा हार ganapati bappaंनी तयारच केलेला होता. कसला मस्त केला का मम्मीनं. हे सगळा हार तयार केला होता. ganapati bappaंनी रोज एक मंडळाला असं घालायचं आपल्या गावातल्या. नंतर बाबांच्या मंदिरात आलो, बाबांचं दर्शन घेतलं. नंतर बाबांच्या मंडळात शिवगर्जना तरुण मंडळ इथं मग आलो बघा. आणि बाबांनी दुर्वांचा हार इथं घातला. मग दर्शन घेतलं ganapati bappaंचं. आणि नंतर तुम्हाला दावणार आहे आपल्या गावात सजीव देखाव म्हणजे नाटिका तयार होते, तिची आता मंडळात आपली तयारी चालू आहे बघा. जर कोणाला आपल्या शिवारे गावातील नाटिका बघायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईव्ह आपण येतोयच, त्यामुळे आपण लाईव्ह पण बघू शकता, नाहीतर आपल्या इथं गावात येऊन पाहू शकता. आता आपण आपल्या मंडळात आलो दुसऱ्या, इथं पण आपल्या नाटिकेची तयारी चालू आहे बघा. ते चिवण ते आपलं हे करून घ्यायचं चालले आहेत. आणि आज तयारी सगळी नाटिकेचीच, कारण आता उद्घाटन ते चालूच होते बघा. आणि मित्रांनो, शाहूवाडी तालुक्यात एकमेव असं गाव आहे इथं नाटिका सादर केल्या जातात आणि आपल्या गावातली सगळी मंडळी म्हणजे आपलीच आहेत. आणि मी तुम्हाला नाटिका आहे त्याच्या आधी सांगेलच, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला लाईव्ह जाऊन पण पाहू शकता. आज आपल्या बजरंग दल तरुण मंडळाची नाटिका आहे बघा, सगळ्यांनी यावे.